नमस्कार मंडळी, कशी आहात सर्व? नक्कीच मजेत असाल. तर Me Komal आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. आता सकाळचे जवळपास 9:30 वाजले होते. मी वेदांतीला स्कूलमध्ये सोडून आले होते. त्यानंतर मी यांच्यासाठी चहा ठेवलेला. माझा चहा सकाळी झाला होता ह्या आणि यांना सुट्टी असल्यामुळे थोडीशी उशिरा उठलेले, गुरुवार होता आज. त्यानंतर मग ध्रुवाला इथे घेतलं, तोही जरा रडत होता. मग त्याला आंघोळही करायची होती, मग त्याला घेऊन थोडंसं शांत केलं आणि त्यानंतर मग इथे आप्याचा बेत होता आज. माझं रेझरही आलं होतं इथे फेशियलचं. त्यानंतर मग इथे चटणी सांबार वगैरे असं सर्व बनवणार होते दुपारच्या जेवणामध्ये. खूप छान झालं होतं सांबारही. आणि जेवायला जरा जास्त लेट झालं होतं. त्यांनी ताक वगैरेही घेऊन आले होते बाहेरनं मग. आणि इथे माझं तेवढंच पार्सलही आलं होतं फेशियल रेझर. तर खूप सुंदर आहे. मी जवळपास 3 वर्ष झाले याला यूज करते आणि यूज करायला एकदम सोपं आहे. जर तुम्ही व्यवस्थित जर यूज करत असाल आणि एकदा सवय झाली की मग काही वाटत नाही. आणि थोडंसं फार नवीन चेहऱ्याला लागण्याची वगैरे शक्यता असते, कारण ती यूज करायचं आपल्याला माहिती नसतं, त्यामुळे आधी माहिती करून घ्यायला पाहिजे. आणि खूप छान हेअर रिमूव्ह होतात चेहऱ्यावरचे आणि यूज करायलाही खूप छान आहे आणि एकदम मस्त आहे. तुम्हाला जर पार्लर वेळी जायला नसेल तर तुम्ही ॲब्रोज वगैरे ऐनवेळी करू शकता. त्यानंतर मग छान जेवण केलं, लस्सी वगैरे पिली दुपारी. आणि संध्याकाळच्या वेळी थोडंसं मी ब्लाऊज स्टिच केलं होते. 2 दिवस झाले कटोरी ब्लाऊज मी कटिंग करून ठेवलं होतं कस्टमरचं आणि त्यांना पाहिजे होतं लवकर. तर हे मी एक आधीच करून घेतलं, मग जोडून वगैरे घेतलं त्याचे पार्ट वगैरे. प्रिन्सेस कटचा होता, खूप छान झाला होता.
तो ब्लाऊज आणि दिसत खूप छान होता.
त्यानंतर मग दवाखान्यातही जायचं होतं मला वेदांतीला ध्रुवाला घेऊन. मग छान रेडी झाले आणि येताना मग हॉस्पिटलमध्ये जाऊन आल्यावर मग गार्डनला आणि इथे घेऊन गेले होते वेदांतीला. तर तिला खूप जास्त जायची आवड आहे गार्डनला वगैरे इकडे. आणि ते बोलली की चला आपण आज जाऊयात. आणि ते जाधववाडीमध्ये झालं, नवीनच आहे, खूप सुंदर आहे. आम्ही फर्स्ट टाईम आलो होतो आणि खूप छान काम केलं आहे. सगळीकडे छान ग्रीनरी, झाडं वगैरे लावलीत आणि छान फ्रेश वाटत होतं. तरीही आम्ही रात्री अंधारामध्ये आलो, त्यामुळे जरासं व्यवस्थित व्हिडिओज वगैरे काही घेता आले नाही मला, पण जसं जमलं मी तसे घेतलेत आणि खरंच खूप फ्रेश वाटत होतं.
वेदांतीही खुश झाली होती इकडे येऊन. मग तिथे थोडा वेळ आम्ही बसलो आणि वेदांती ध्रुवही छान खेळत होते तिकडे. आणि मस्त असं रात्री वरती view दिसत होता. जवळपास 7:30-8 वाजले होते. एक अर्धा एक तास आम्ही तिथे बसलेलो आणि ध्रुवही छान मग नंतर खेळला. आधी तरी तो जरा घाबरत होता, त्याला सगळं नवीन दिसत होतं त्यामुळे. मग आम्ही दोघे इथे बसलो आणि वेदांती ध्रुव छान इथे खेळत होते. तर ध्रुवही मग इथे दीदीचं बघून चालायला लागला. त्यालाही मजा यायला लागली छान आणि तोही मस्त खेळला. मग तिथे अर्धा एक तास त्यांना छान खेळू दिलं, कारण की खूप खूप दिवसानंतर आम्ही असं त्यांना बाहेर घेऊन आलतो. त्यामुळे जास्त तरी यांना सुट्टी नसल्यामुळे येणं होत नाही, पण आज वेळ होता, मग आज येऊन घेऊन आलो होतो. आणि यांना किराणा वगैरे घ्यायला जायचं होतं, डीमार्टला जायचं होतं, पण जरा मी कॅन्सल केलं उशीर झाल्यामुळे. त्यानंतर मग आम्ही तिथनं निघालो. तर बघतायच किती छान वाटतंय सगळीकडे ग्रीनरी वगैरे. आणि मग तेवढं त्या वेदांतीने इथनं फुल वगैरे घेतलेलं आणि खरंच खूप फ्रेश वाटलं मलाही आज बाहेर पडून. तर त्यानंतर मग घरी जायचं होतं, घरी जाऊन स्वयंपाक वगैरेही मला बनवायचा होता. मग लवकर तिथनं निघालो आणि यांनी मग इथे फूल घेतलेलं माझ्या केसांमध्ये लावायला, पण तो काही व्यवस्थित बसत नव्हता आणि अंधार असल्यामुळे व्हिडिओही छान आले नाही, मग जास्त काही शूट नाही केलं मी. त्यानंतर घरी आले, मग यांनी किराणा आणला, तो तसंच ठेवला आणि मॅगी खिचडी असं बेत होतं संध्याकाळचा, मग तेच इथे बनवत होते मी. सिम्पल अशी मॅगी कांदा टोमॅटो वगैरे घालून बनवली आणि छान खिचडी केली. नंतर जेवले आणि ध्रुवलाही इथे मॅगी खायची होती दीदीसोबत, मग तीही त्याला तिथे थोडीशी भरवत होते. त्याला असं काही देत नाही आम्ही, पण थोडंफार टेस्टला वगैरे देत असतो. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओ.